नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हाला आज दाखवते आहे चना चाट किंवा हरभऱ्याचं सॅलडसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. हेल्दी समर स्पेशल अशी ही रेसिपी आहे. लागणारं साहित्य बघूयात. एक वाटी मी दही घेते आहे. ज्या वाटीने मी दही घेतले त्याच वाटीने मी हे बाकीचंसुद्धा सॅलडचं साहित्य घेतलं आहे. आपल्याला लागणार आहे एक वाटी दही, एक वाटी डाळिंबाचे दाणे, एक वाटी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेला, एक वाटी भरून सोलून कट केलेली काकडी, एक वाटी भरून हरभऱ्याचे दाणे मी इथे हळद आणि मीठ घालून कुकरला लावून घेतले होते, जे मी रात्रभर भिजून आणि थोडेसे मोड आलेले होते, असे हे हरभऱ्याचे दाणे आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मीठ चवीपुरतं, कोथिंबीर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा आणि साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा साखर आपल्याला लागणार आहे. सगळ्यात अगोदर सॅलडसाठीचं ड्रेसिंग बनवून घेऊयात. त्यासाठी दही मी छान फेटून घेते एका बाउलमध्ये. त्यामध्ये मीठ, जिरा पावडर आणि साखर हे सगळं साहित्य घालून आपण छान मिक्स करून घेऊयात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, लहान मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे. कधीकधी मुलं सॅलेड किंवा फ्रूट्स, भाज्या खायचा कंटाळा करतात, त्यावेळेस आहे हे प्रोटीन रिच सॅलेड त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा जर वेट लॉस जर्नीवर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे सॅलेडचा. तर मोठं बाउल घेतलं आहे, मोठ्या बाउलमध्ये मी उकडून घेतलेले हरभरे, डाळिंबाचे दाणे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि काकडी हे सगळं ॲड करून घेते, छान मिक्स करते. तुम्ही ह्याच्यामध्ये किसलेलं बीट, किसलेलं गाजरसुद्धा ॲड करू शकता. त्याचबरोबर ढोबळी मिरची बारीक चिरून घातली तर तीसुद्धा चालेल. मी ते हरभरे वापरते, तुम्ही कोणतंही कडधान्य वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. ह्याच्यामध्ये मी स्पाइस स्पायसी असं काहीच ॲड नाही केलेलं, कारण मी मुलांसाठी बनवते आहे. पण तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीचे तुकडे जरी घातले ना तरीसुद्धा खूप छान लागतात या सॅलडमध्ये. तर सगळं मिक्स करून झालं तर फ्रूट आणि भाज्या, त्यामध्ये आपण दह्याचं जे ड्रेसिंग केलं होतं ते ॲड करून घेऊयात. मस्त मिक्स करूयात. मुलांसाठी बनवते म्हणून मुलांचासुद्धा हात लागलाच पाहिजे. तर मुलगी मिक्स करते म्हणून थोडंसं हळूहळू होतं आहे सगळं. तर अशी ही आपली चना चाटची रेसिपी तयार आहे. मी तुम्हाला सांगायचं विसरले, पण मी ह्याच्यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणेसुद्धा ॲड करते. तुम्हीसुद्धा ॲड करता ॲड करा, जेणेकरून सॅलडमध्ये जो क्रंच येतो तो खूप छान लागतो. तर अशा प्रकारे आपलं चना चाट किंवा चना सॅलड, हरभऱ्याचं सॅलड तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप thank you. असंच प्रेम देत राहा. बाय.